अंगामध्ये उष्णता वाढली आहे, गरम वाटायला लागताय, घाम जास्त येतो, डोक्यामध्ये जळजळ होते आणि कधी कधी अंगावरती लाल चट्टे सुद्धा यायला लागतात. यालाच आपण सोप्या भाषेत म्हणतो अंगातील उष्णता वाढणे. तुमच्या अंगातली जर उष्णता वाढली असेल तर ती कमी करण्यासाठी जबरदस्त घरेलू नुस्खा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला घरगुती नुस्खा, रोज सकाळी एक ग्लास ताक तुम्हाला प्यायचा आहे, थंड ताक, याने तुमच्या शरीरातली हीट कमी होईल. दुसरा उपाय, रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यात भिजवलेले कोरफळचे गर म्हणजे ॲलोवेरा हे तुम्हाला घ्यायचं आहे. नंबर तीन, काकडी, कलिंगड, द्राक्ष यासारखे पाण्याने भरलेले फळं तुम्ही नक्की खाल्ले पाहिजे. तुमच्या शरीरातली हीट यांनी फटाफट कमी व्हायला लागते. नंबर चार, रोज थोडं पैदल चालणे, कमीत कमी तीस मिनिटं तुम्ही चालला पाहिजे किंवा थोडा व्यायाम जर तुम्ही रेग्युलर केला तर घामाच्या माध्यमातून शरीरातील गरमी बाहेर पडते. या सोप्या नैसर्गिक उपायाने सुद्धा तुमच्या शरीरातील हीट कमी होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. यापैकी कुठला उपाय तुम्हाला महत्त्वाचा वाटतोय कमेंट नक्की करा, मला फॉलो नक्की करा.